खूप छान असा सुंदर बीच आहे एकदम आणि इथं क्लिनिंग पण खूप चांगली आहे.
दीपदया या कॉटेजवरती आमचा अलिबागमधला स्टे होता. तर एंट्रन्सच्या बाजूलाच आपल्याला खूप सारी झाडे येथे बघायला भेटते. तर यांनी खूप गार्डनिंग मस्त केलेलं आहे आणि रूम्स पण खूप छान आहेत, एकदम क्लीन आहेत आणि होमस्टे असल्यामुळं यांचं जेवण एक नंबर आहे, एक नंबर म्हणजे मस्त ट्राय आहे.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिल्यासारखं या कॉटेजचं नाव दीपदया आहे. हा स्पॉन्सरशिपचा व्हिडिओ नाही आहे, हे आम्ही स्वतः फिरायला आलेलो आहे आणि तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह माहिती माझ्या व्हिडिओतून भेटावी हाच याचा मागचा उद्देश आहे. कॉटेजपासून साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती नागाव हा बीच आहे आणि तिथे आम्ही स्कूटीने गेलो, जी की आम्ही रेंटेड घेतलेली होती.
दीपदया या कॉटेजवरती जेवणाची एकदम उत्तम सोय केलेली आहे. ज्यांना व्हेज आवडतं किंवा नॉनव्हेज आवडतं त्यांच्यासाठी हे होमस्टे एकदम बेस्ट ठरणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये आम्ही ब्रेड ऑमलेट घेतला आणि नंतर मी या झुल्यावरती थोडासा वेळ व्यतीत केला. खूप छान होता दिवस तो. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.